नमस्कार मित्रांनो, आज काय आपला शेवटचा दिवस घरी निघायचं कामाला. मग काय देवाच्या पाया पडलो आणि मग नंतर काय मम्मीच्या पाया पडलो, म्हटलं पाया पडून घ्या. बॅग वगैरे रात्रीच भरून ठेवली होती, सकाळी वगैरे गाड्या बिड्या मारून. मग काय दिवाळीचं फराळ, शेव चिवडा वगैरे बॅग बिग उचलली, म्हटलं आता निघा आपलं. काय मस्त बेस्त बॅग वगैरे पाठीला अटकवली, हातावरची एक बॅग घेतली, निघालो मग घरून बाहेर. घरून निघालो मग काय पप्पा बसलेच होते गाडीवर, ते म्हणे तुला स्टँडवर सोडतो, म्हणलं ठीक आहे. काय घरच्यांचे मी राम राम घेतला, सगळ्यांना टाटा बाय बाय केलं, निघालो गाडीवर. इच्छा तर नव्हती निघायची, एकदम बोर झाला होता निघायच्या वेळेस. म्हणलं आता काय, शेवटी मग निघालोच. मन नव्हतं जायचं, आठ दहा दिवस घरी होतो. घराचं शेवटी राम राम घेतला, म्हणलं चला आता आपले कॉर्पोरेट लाईफ काय चॉईस राहत नाही माणसाकडे, पण आता काय करणार, ऑप्शन नाही म्हणून चालावं लागतं. मग काय गेलो ग- रस्त्याने, गर्दी होतीच दिवाळीमुळं, त्याचं एक टेन्शन होतं. म्हणलं आता बसमध्ये जागा भेटते का नाही काय माहिती, कारण की दिवाळीच्या गर्दीमुळं खूपच अवघड परिस्थिती होती, त्याचं टेन्शन होतं. आणि त्याच्यात रविवार होता, म्हटलं आता टेन्शन आहे बुवा. मग काय आलो कसं बसं बस स्टँडपर्यंत. म्हटलं आता बस तर कंटिन्यू राहतच तशा नाशिकच्या, काय इश्यू नसतो बसला, पण जागेचा प्रॉब्लेम राहतो. गेलो होतो आणि लगेच बस लागलीच होती, लगेच चढलो वरती, नेमकं जागाही भेटली बसायला. म्हटलं यार भारी काम झालं ॲटलिस्ट, कारण पुढं आपल्याला ट्रेननी जायचं मला माहितीच होतं, पुढं लफडा होणार आहे. पण तेवढं तिकडं भांडणं चालू झाले आतमध्ये बसमध्ये आजीची. बसलो बघत आजीचे भांडणं, जागेवरून का काय भांडत होते काय माहिती. काय ब- थांबलो, मग काय कंडक्टर आले, त्याने तिकीट बिकीट फाडलं, तिकीट घेतलं मस्त. मग काय बाहेरचे नजारे पाहत होतो, थोडं विचिंतन विचार करत होतो, मन तर लगत नव्हतं. कसं बसो बसलो, उठलो सिन्नर आपल्या बस स्टँडवर बसलो सिन्नरच्या, तिथं लय गर्दी झाली. मग तो वेळात तोपर्यंत ट्रेन बघितली, दोन ट्रेन होत्या, एक साडेपाचची होती आणि एक सहाची होती. म्हणलो साडेपाचची लागली तर लागली, नाही तर सहाची धरू. मी काय बघितलं बघितलं मग ठीक आहे म्हणलं, ती मनमाडपर्यंत बुवा लागल हाती आपल्याला. मग काय थांबलो, काय तोवर पाहता पाहता तर सिन्नरमध्ये अशी बेकार गर्दी जमली होती. नंतर रोड बघितला, म्हणलं अरे यार आता अवघड आहे मॅपवरती. मग काय पळत पळत आलो कसं बसं बस स्टँडपासून रेल्वे स्टेशनपर्यंत नाशिक रोडला. मग काय आलो नाशिक रोडला, मग तोपर्यंत थांबलो, मित्र येणार होता, ते घुबड कुठं थांबलो होतो काय माहिती, ते सापडाना. त्यालाही फोन करतो, एवढी गर्दी होती की तो त्याला मलाही समजाना कुठं कुठल्या प्लॅटफॉर्मला उभा आहे, काय आहे, कुठल्या याला आहे. एवढी गर्दी तुम्ही बघू शकता किती गर्दी होती भयंकर. मला याचंच टेन्शन होतं, उभं राहायला पण जागा भेटते का नाही काय माहिती, कारण की तो साडेपाचच्या ट्रेनने आला होता, तो म्हणे लय बेकार गर्दी आहे. मग आम्ही थांबलो सात सहाच्या ट्रेनला. मग आलो शेवटच्या इकडे कडाला, पण तो काय भेटला नाही. मग कसं बसं ट्रेनमध्ये चढलो, एवढी भयंकर गर्दी होती ट्रेनमध्ये, उभं राहायला पण जागा नव्हती. तुम्ही बघू शकता इनमीन तीन तासाचा, अडीच तीन तासाचा प्रवास एकदम उभं राहून पाय दुखायला लागले वर पायाच्या पिपाण्या झाल्या ते उभं राहून राहून. म्हणलं आता कसं बसं उभं राहिलो, जागा भेटली म्हणलं नशीब. आणि थोडं दरवाजा साईडलाच उभं राहिलं, आतमध्ये ना श्वास घ्यायला तकलीफ होती लय, कारण ऑक्सिजनची कमतरता होती. आपलं दरवाजा साईडला थोडं असेल ना, रस दरवाजाकडून हवा येते. कसं बसं पोचलो ठाण्याला. उतरलो आम्ही ठाण्याला. ठाण्याला उतरलो मग लगेच लोकल लागलीच होती आपली. काही घुसलो पनवेलच्या लोकलमध्ये. पनवेलच्या लोकलमध्ये तिकीट मी आधीच ऑनलाईन काढलं होतं, म्हणलं काही टेन्शन नाही. बसलो तर तिथे बसायला जागा भेटली, बरं वाटलं. मग पोचलो आपल्या रूमच्या जवळच्या स्टेशनला. काय खाली उतरून म्हणलं आता निघावा. खाली उतरून निघायचं, मग निघलो मस्त खाली रिक्षा स्टँडला आलो. रिक्षा आली होती, लगेच रिक्षावाल्याला हात केला, म्हणलं चल सोड आता आपल्याला हायवेपर्यंत. मग काय रिक्षावाल्याच्या बसलो. रिक्षावाले तर गर्दी होती, कडाला चिटकून कसं बसं बसलो. म्हणलं ठीक आहे जाऊ दे आता काय ऑप्शन. त्याला दहा पंधरा रुपये दिले, म्हणलं ठीक आहे. त्यांनी सोडला हायवे पोतर. निघलो कर्नाट हायवे बिवे क्रॉस केला आणि इथं अंडाभाऊची गाडी लागली होती, मस्त वास होता अंडाभाऊची. म्हणलं आता जाऊ दे नका घे जाऊन जीव. साडे अकरा झाले आता, कुठं अकरा साडे अकरा टाइमपास व्हायचं. कसं बसं चालत चालत रस्त्याकडे निघलो. पाय तर दुखतच होते म्हणायला, इच्छा नव्हती चालायची उभं राहून राहून, पण कसं बसं आलो. पाऊस थोडा झाला होता बरोबर. म्हणलं आता परत जास्त पाऊस झाला तर प्रॉब्लेम यायचा. पटापटा चालत आलो. एकदम वैतागून गेलो होतो, वातडलो होतो गर्दीमुळं आणि पावसामुळं आणि प्लस उभं राहिल्यामुळं. कसं बसं आलो, कसं बसं पायऱ्या चढल्या. मोबाईलची बॅटरी राहिली होती आणि माझी बॅटरी डाऊन झाली होती. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आपल्या व्हिडिओला आवड.